तुम्हाला असं करायचं आहे का तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही तुम्हाला असं करायचं आहे का मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडकी मी उन्ही नाही तर मी आणते तुम्हाला हे करायचं आहे का ल पुढे काय शंभूराजे साहेबांनी सांगितलं होतं आम्ही हे करतोय ते करतो पण आम्ही वेळ दिला होता त्यांना दिल दिल हो आता करून दिलं नाही की काय सरकार चालव नाही चालवणाऱ्याची शक्ती मोठी आहे त्याच्यामुळे त्यांनी करून दिलंय की नाही आम्हाला माहित नाही पण हो द्या आता जे होईल ती आता कारण शेवटी पर्याय नाही मी तर जगलो तर दौऱ्यावर आहे सरकारला बळी पाहिजे असेल तर बसलोय हे बघा मी टीका नाही त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम झाले ते नेमके ऍडमिशनच्या वेळेस कागदपत्र काढायची गरबड तहसीलला शेतूला पोरांना सुद्धा ऍडमिशनचे प्रमाणपत्राचे काहीचे ईडब्ल्यू चे काही ईसीबीसीचे हा मग ते महसूलचा त्याच्यातच आणि अशा वेळेस काय होतं मग मग पोरांनी काय करायचं त्याच्यात त्यांनी लाडका भवून लाडकी बहीण आण त्याच्यात दोन डाव त्यांची एक डाव मतदान मधानिकात घेतल्यासारखं आणि दुसरा तात्पुरता निवडणूक हॉस्टेल द्यायचं ते दोन पुढे बंद अशा किती तरी योजना बंद कित्येक तरी आमचं सार्थीच उदाहरण टाका सांगायचं ठरलं तर पन्नास पन्नास कोटी निधी माघारी जातो आणि पोर इथं तरसायला लागले निधी वाचून तर यांला इतक्या कोटी जनतेला खरच विषयाचं देतेन का ही योजना ही निवडणूक होतं लावत खेळले आणि तिसरं काम याच्यामुळं टीका नाही केली मी मी सत्य ते सांगितलं याच्यामुळं काय झालं पोरांना कागदपत्र काढायला अडचण आली पोरांना जी, जी साईड आहे त्यांची सरकारची शासनाची नेटवर त्या साईडवर लोड आला कारण हे फॉर्म भरायची लाडक्या बहिणीच्या भावाची आपल्या लेकरांचे पोरांचे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे मग ते आठ दिवस मागे जाय आठ दिवस पुढे जाय आठ दिवस मागे जाय असं करून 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 सगळा ठेवला सरकारनं आणि परत हे म्हणते आम्ही देतो तरी आमच्यावरच कस काय नाराजी त्याचे कारण हे तुम्ही एखादी सात आठ गुताडी लाविता हा तुम्ही एखादी टक्कर लावायचे ना वीस पण एकदा टक्कर लावतात मग कोणचा हल्या जिंकला ला मिळत लागा ना कोणचा हल्या कोणाला ढोस नाही लागला पंधरा सोळा लावले ही सत्यता आहे जीएचा बी प्रॉब्लेम आणून ठेवलाय म्हणजे पोरानं ला जाता येणार ना काहीला मेडिकल मध्ये जाता येणार ते चा प्रॉब्लेम आणून ठेवलाय ते बी काहीतरी आलायच आमच्याकडे कुरच आम्ही मी म्हणतो सरकार आमच्याबद्दलच असं का वागतंय मोफत शिक्षण दिलं की जीएच त्यांनी पुन्हा राऊंड घेत असते तो जीएचा राऊंड बंद केलाय आज त्याच्यात एक हजार पोर आहेत एक एक दोन वर्ष लढायला सहा सात वर्ष लागते पोराला लढायला शिकायला खर्च करायला आहे बापाला सुद्धा पाच सहा लाख रुपये जायचे झालं त्याच्या आयुष्यात वाटलं तुम्ही राऊंड नाही घेतला मागचा राऊंड कोण नाही घेतला केंद्रीय शालेय विभागानं राऊंड का नाही घेतला असे तर चार चार राऊंड घेत आहे तुम्ही राऊंड न घेतल्यामुळे हे पोरांचं जवळपास त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक हजार पोरांचं वाटलं झालं बरं असं मराठ्यांचं वाटलं बर बाकीच्या जातीच्या पोरांचं का वाटोळ करता का राऊंड घेतला नाही तुम्ही म्हणजे सरकार कोण म्हणता आम्ही देतो आणि दुसरीकडून देत नाही तुम्हाला असं करायचं आहे का तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही तुम्हाला असं करायचं आहे का मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडकी मी नाही तर मी आणते तुम्हाला हे करायचं आहे का लफडे हे पैसे वाटायचे निवडणूक होतात निवडणूक झाली हे बंद पडून जाणार तुम्ही लाईनी लावले तुम्हाला माहितीये का लाईनी मुळे काय झालं सरकार सरकार ऐकताय का तुम्ही याच्यामुळे काय झालं माहितीये का गोर गरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का, का, का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढाव हे त्यांच्या लक्षात येत नाही त्यांना वाटत सरकार चांगलं दिसतंय आपल्याला पैसे द्यायला दोन रुपये म्हणजे चांगले पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं वर्ग तिकडे गेला लाडका भाऊ तिथं गेला लाडकी बहिणी तिथं गेला मेहनी बी येणार तिथे याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळे तुमचे साईट पाड्यात बंद पोराला आला ऍडमिशन घेता येणार झालं का सरकार थोडं काही त्या साईट बंद पाड्यात त्या नेटवर एवढा लोड आलाय लाडक्या मे फॉर्म भरायचे का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे सरकारने हे डाव टाकलाय हे बघा गोरगरीब जनता मराठ्यांची धनगर बांधवांची बारा बोलतेदारांची समजून घ्या हे डाव टाकायलेत ती झाली गर्दी त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली साईट लोडवर साईट आल्यामुळे काय म्हणायला लागलेत साईटच बंद होती मग ऍडमिशन झालं कोणी म्हणतो मग भरण्यात नाही आला कुणी म्हणतोय अमुक झालं तमुक झालं लोड आला ना अरे बाबा आमची उदाहरण सांगतो आमची जर गर्दी झाली ना आमच्या मीडियाचा बांधव इथं नेट मिळत नाही नुसती गर्दी झाल्यावर तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली हे बघा माझं सरळ म्हणणं आहे सरकारनं देऊ नये असं नाही सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम अस पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना नाही शकत ना, ना दिलवून तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदाना विकत घेतल्यासारखं के केलं आम्ही आम्ही आयडिया केली एकदा एका अं खासदारानं केलं होतं मी नाव नाही सांगत मुद्दा त्याने एकदा असंच केलं हे मूलभूत हे बाय भूत हे मोठ हे <laughs> <laughs> मोठ भूत हे मूलभूत नाही मूलभूत म्हणजे बारीक असत हे मोठं आहे आम्हाला मान्य नसतं ते आंदोलन काय लोभ राहायला असत श्रीमंत मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी श्रीमंत लय येत की त्यांना राजकारणच माहित नाही मग आमची के हे राजकारणी मराठ्यांनी कार्यक्रम केला आमचा आणि आज नाही आम्ही हमेशा वारंवार म्हणतो आणि जे प्रकाश आंबेडकर साहेबाचं म्हणणं तेच आमचं मग ते, ते आमच्या साथीला पाहिजेत का नाही गरजवंताच्या वंचितांच्या गोरगरीबांच्या मुस्लिमांच्या साथीला ते पाहिजेत का नाही गोरगरीब धनगरांच्या बाजून पाहिजेत का नाही ते कारण धनगरामुळे धनगरच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणून घेतले ठीके बाजूने कशाला लाभाड आहे ते सगळ्या दुन्याचं गोरगरीब किती दुवा देईन त्यांना आंबेडकर साहेबला की या बाजून तुम्ही राहिला वंचित गरजवंत गरीब जनतेला न्याय दिला आणि ते आहेत बी अशी मला शंभर टक्के खात्री ते आहे सुद्धा मी जाहीर प्रेसच्या माध्यमात ते आहे ना सुद्धा नाही हो ते नंतर झटका दाखीते ना असं काय सगळे समजा भाऊ एकीकुन केले जाऊ द्या असं होऊ द्या पूर्वी आख्या नुसते मराठी एकीकडे उघडे टाकले पाडूच शकतो ना रपारथ जिथ समाजाला मानवतेचा नियम लावला जातो मानवता धर्म जागा ठेवला जातो त्याला किंमत देतो आम्ही आम्ही तेच सर्व श्रेष्ठांना आम्ही सांगतो तेच आहे का असल्याला मुजित्र नाही असं नसतं मान्य करायला लागतं की दुसऱ्याची जात तशी आपली जात दुसऱ्याची आई बहीण तशी आपली दुसऱ्याचा पडला तसा आपला पाडा दुसऱ्याचं मोठं झालं तसं आपलंही व्हावं ही भूमिका असली पाहिजे सगळे आमचेच मोठे व्हावे आरक्षण खायला जमत याच उलशी घी त्याच उलशी घी त्याच उलशी घी आणि मग आपले मोठे कर आणि दुसऱ्याचे पार डुबून दे या वर्गाला मी नाही मान <laughs> तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी